श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण हो. स्वामींची संकल्पयुक्त सेवा सुरू असताना किंवा सुरू करायची असेल तर बऱ्याच विवाहित महिलांना काही प्रश्न पडतात. ते म्हणजे जर संकल्पयुक्त सेवा आपण चालू केली, मग आता 11 दिवसाचा असला किंवा 21 दिवसाचा असला तर एवढं काही नाही वाटत. मात्र जर 41 दिवसांचा संकल्पची एखादी सेवा जर आपल्याला घ्यायची असेल किंवा 108 दिवसाचं जे स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ आहे त्याची जर आपल्याला सेवा घ्यायची असेल तर ती सेवा घेत असताना किंवा घेतल्यानंतर जर आपण आपल्या पतीशी संबंध ठेवले किंवा पतींनी ही सेवा घेतली किंवा पत्नीशी नंतर संबंध ठेवले ती सेवा चालू असताना तर कोणते दोष लागू शकतात का आपल्याला, त्यामुळं आपल्यासोबत काय काय घडू शकतं याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. पहिलं तर स्वामींनी आपल्याला काय सांगितलेलं आहे की मन हे निर्मळ ठेवा, तुमचं मन पवित्र ठेवा, निर्मळ ठेवा आणि नंतर स्वामी सेवा करायला सुरुवात करा. आणि स्वतःवरती पहिल्यांदा विश्वास असला पाहिजे. तुमचा जर स्वतःवरती विश्वास असेल तर माझ्यावरती विश्वास ठेवा असे देखील आपले स्वामी महाराज सतत म्हणायचे. त्यामुळं आपल्याला स्वतःवरती विश्वास ठेवणं गरजेचं आहे. त्यासोबतच आपल्या स्वामी महाराजांवरती विश्वास ठेवणं गरजेचं आहे. स्वामी सान्निध्यात आल्यानंतर बऱ्याच अशा सेवा आहेत की ज्या संकल्पयुक्त केल्यामुळे आपल्या बऱ्याच इच्छा पूर्ण होतात. तर आता बऱ्याच जणांची इच्छा असते की 108 स्वामींच्या आरत्या करायच्या. मग 108 आरती करायची झाली स्वामींची, मग ती गुरुवारची असो किंवा रोजच्या रोज रेग्युलर असो. मग ह्या आरत्या करत असताना आपण ज्यावेळी पहिल्यांदा संकल्प सोडतो तर तो संकल्प सोडल्यानंतर बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो किंवा बऱ्याच महिलांना असा प्रश्न पडतो की ही सेवा सुरू असताना किंवा ही सेवा जर मी चालू केली तर माझे पती एवढ्या दिवस राहू शकतात का? तर कसं आहे, पहिल्यांदा स्वामी काय म्हणतात की प्रपंच हा नेटका करा, प्रपंच नेटका करा आणि नंतर परमार्थ करा, यामुळे तुम्ही आनंदी राहता. विवेकानंद आपल्याला भेटायला सुरुवात ही होत असते. आणि ज्यावेळी आपण फक्त परमार्थ करतो मात्र प्रपंच नेटका करत नाही त्यावेळी आपण दुःखी कष्टी हे राहू शकतो. आता ज्यावेळी समजा जर एखाद्या वेळी तुमच्या नवरा बायकोंमध्ये तणाव असेल, खूप भांडणं असतील, अशा वेळी जर तुम्ही नवरा बायकोंचं नातं सुधारावं किंवा तुम्हाला पुत्रप्राप्ती व्हावी किंवा तुम्हाला मुलगी हवी असेल तर मुलगी हवी आहे याच्यासाठी ज्यावेळी आपण संकल्प सोडतो त्यावेळी ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी देखील चालतं. ज्यावेळी आपण ब्रह्मचर्याचं पालन करू शकत नसाल, म्हणजे एका पत्नीचा हा पूर्णपणे आपला जो धर्म आहे तो पत्नी धर्म निभावणं हे तिचं कर्तव्य असतं. त्यासोबतच एक जो पती असतो त्याचा देखील पतिधर्म त्याने निभावणं हे देखील तेवढंच गरजेचं असतं. बऱ्याच व्यक्ती 3-3 4-4 महिने ब्रह्मचर्याचं पालन हे करू शकत नाही. 108 दिवस हे लवकर पूर्ण होत नाहीत, कारण एका महिन्यामध्ये 28 दिवस असतात, 31 दिवस असतात, 28 महिना असतो फेब्रुवारी महिन्यामध्ये, बाकीचे 30 31 असे महिने असतात, महिन्यामध्ये दिवस असतात. त्यातील 5 दिवस हे आपले पिरियडमध्ये निघून जातात. राहिलेत किती, जर समजा 30 महिना असेल तर 25 दिवस राहतात. 25 दिवसांनी जर 108 दिवसांची सेवा जर आपल्याला पूर्ण करायची असेल तर याच्यासाठी सरासरी 4.5 ते 5 महिन्यांचा कालावधी लागतो. त्यासोबतच आपण गावाकडे राहत असू तर त्यावेळी सुतक विटाळ असे देखील येतात. मग अशा वेळी देखील आपल्याला त्या तेवढ्या दिवसांची सेवा ही स्किप करावी लागते. 10 दिवस असो, 15 दिवस असो, 5 दिवस असो, असे बरेच अडचणी असतात की ज्यावेळी आपल्याला ती सेवा थांबवावी लागते. मग अशा वेळी काय होतं, गावाकडे राहणाऱ्या महिलांची जी सेवा आहे ती 6-6 महिने हे 108 दिवस पूर्ण होत नाहीत. मग ते आरतीचे असो किंवा स्वामीचरित्र सारामृताचे असो. तर याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही रोज सकाळी उठल्यानंतर ज्यावेळी तुमची आंघोळ होईल त्यावेळी तुम्ही स्वामीचरित्र वाचू शकता. ज्यावेळी तुम्ही एकत्र येणार असाल किंवा ज्यावेळी तुम्हाला आज शक्य नाही ब्रह्मचर्याचं पालन करणं, त्यावेळी तुम्हाला सकाळीच हे वाचन पूर्ण करून घ्यायचं आहे. नंतर संध्याकाळी जरी काही झालं तर दुसऱ्या दिवशी उठून शुचिर्भूत व्हायचं आहे, व्यवस्थित आंघोळ करायची. आंघोळ करत असताना डोक्यावरून आंघोळ करायची आहे आणि गोमूत्राचं थोडंसं गोमूत्र आपल्याला त्या पाण्यामध्ये घ्यायचे आहे, थोडीशी हळद घ्यायची आहे आणि नंतर आंघोळ करायची आहे. तुमचं मन पवित्र आहे, तुमचं मन भगवंताशी कनेक्ट होणं खूप गरजेचं आहे आणि त्यामुळे आपण स्वामी महाराजांना तसं म्हणतानाच म्हणायचं आहे. म्हणजे ज्यावेळी आपण संकल्प सोडू त्यावेळीच आपल्याला असं म्हणायचं आहे की मी 108 दिवसांचा संकल्प सोडत आहे. मग तो आरतीचा असो किंवा स्वामीचरित्र सारामृताचा असो, 108 दिवसांची मी ही सेवा करणार आहे. मात्र ही सेवा करत असताना एका पत्नीचा जो धर्म असतो तो मी पूर्ण करणार आहे, एका आईचा जो धर्म आहे तो मी पूर्ण करणार आहे. माझी सगळी कर्तव्य पार पाडून मी ही भक्ती, मी ही जी सेवा आहे ती पार पाडणार आहे. कृपा करून माझी ही सेवा रुजू करून घ्या. आणि स्वामी महाराज ते रुजूसुद्धा करून घेतात. कसं असतं, ज्यावेळी तुम्ही प्रमाणाच्या बाहेर ज्यावेळी तुम्ही स्वामींच्यावरती विश्वास ठेवता, स्वतःवरती विश्वास ठेवता आणि एखादी सेवा चालू करता आणि ज्यावेळी तुम्ही अट्टाहास करता ब्रह्मचर्य पाळण्याचा, त्यावेळी 4.5 ते 5 महिन्यांचा कालावधी असतो. या ब्रह्मचर्य तुम्ही पाळण्याच्या आटाटोपमध्ये काय होतं की एकमेकांच्यामध्ये वाद, भांडणे हे वाढीस लागतात आणि कुठंतरी हे भांडण एकोप्याला जातं आणि नंतर एखाद्या वेळी तुमच्या नवरा बायकोंच्या मध्ये तिसरी व्यक्ती येण्याची अतिशय दाट संभावना असते. आपण हे सगळं कशासाठी करतो? आपला संसार सुखी व्हावा याच्यासाठी करतो. आपण एक मनुष्य आहे, आपण देव नाही आणि देव आपण कधी बनू शकत नाही, हे सुद्धा प्रत्येकानं लक्षात ठेवणे हे गरजेचं आहे. आता 21 दिवसांचं तुम्ही हेच जर समजा 108 दिवस तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करूनच 108 दिवस पूर्ण करायचे असतील तर तुम्ही टप्प्याटप्प्याने करू शकता. ह्या महिन्यात 11 दिवसांचा संकल्प सोडायचा, 11 दिवस तुम्ही स्वामीचरित्र सारामृताचं वाचन करायचं आहे, 11 दिवस तुम्ही ब्रह्मचर्य हे पाळायचं आहे संकल्प सोडून ही सेवा या महिन्यातली रुजू करायची. पुढच्या महिन्यामध्ये पुन्हा 11 दिवसाचा संकल्प सोडायचा, 11 दिवस ब्रह्मचर्याचं पालन करायचं काटेकोरपणे. जर तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन काटेकोरपणे करूनच सेवा करायची असेल तर तुम्ही अशा प्रकारे सुद्धा करू शकता. 108 आरत्या सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. समजा आता आठवड्यातले 7 दिवस आहेत तर या आठवड्यामध्ये तुम्ही सलग 3 आरत्या करणार आहात तर तसा संकल्प सोडा आणि तुम्ही किती दिवस आरती केलेली आहे किंवा किती दिवस वाचन केलेलं आहे, कोणत्या महिन्यात किती दिवसांचा संकल्प सोडलेला आहे, अगदी 15 दिवसामध्ये तुम्ही म्हणजे एका महिन्यामध्ये 2 वेळा देखील तुम्ही संकल्प सोडू शकता. तो कसा, तर 15 दिवसांमध्ये तुम्ही 7 दिवसांचा संकल्प सोडायचा आहे की 7 दिवस हे स्वामीचरित्राचं पारायण करणार आहे, 7 दिवस मी आरती करणार आहे, ब्रह्मचर्याचं पालन करून. ब्रह्मचर्याचं पालन करायचंच आहे, त्यासोबतच आपल्याला मांसाहार पूर्णपणे वर्जित करायचा असतो. ब्रह्मचर्य एखाद्या वेळी कसं असतं, हा आपला पत्नी धर्म आहे त्यामुळे आपल्याला ते करणं गरजेचं असतं. मात्र तुम्ही मांसाहार अजिबात करू शकत नाही जोपर्यंत 108 दिवस पूर्ण होत नाहीत तोपर्यंत. जर तुमचा 108 दिवसांचा संकल्प असेल तर मात्र आपल्याला गुरुमाऊलींनी काय सांगितले की एका वर्षामध्ये 108 पारायणं झाली पाहिजेत किंवा 108 आरत्या झाल्या पाहिजेत. मग त्याच्यासाठी आपल्याला नाही जमणार नॉनव्हेज पाळणं किंवा नाही जमणार ब्रह्मचर्याचं पालन करणं, तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. एका महिन्यामध्ये 2 वेळा आपल्याला संकल्प सोडायचा आहे. पहिला 7 दिवसांचा सोडायचा, नंतर 7 दिवस म्हणजे 7 दिवसांचा सोडायचा, 7 दिवस पूर्ण करायचे आणि नंतर 7 दिवस हे नॉर्मल राहायचं. त्याच्या पुढचे जे 7 दिवस आहेत त्या 7 दिवसामध्ये पुन्हा एकदा संकल्प सोडायचा. असा आपण महिन्यामध्ये 2 वेळा हे स्वामीचरित्र सारामृताचं वाचन करू शकतो. म्हणजे महिन्यातील 14 दिवस आपले 14 पाठ हे होतात.
अशा पद्धतीने देखील तुम्ही एका वर्षात 108 पारायणं करू शकता. जशी तुमची इच्छा असेल, जसं तुम्हाला जमेल तसं नक्की करा. मात्र पूर्णपणे स्वामींच्यावरती विश्वास ठेवून करणं हे गरजेचं आहे. मात्र जर तुमच्या 40 दिवसांची सत्यनारायणाची सेवा तुम्ही घेतली किंवा 14 दिवसांचा दुर्गा सप्तशतीचा पाठ घेतला तर त्यामध्ये तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करणं अतिशय म्हणजे अतिशय गरजेचं असतं. काटेकोरपणे पालन करूनच तुम्ही या सेवा रुजू करू शकता, तरच तुमच्या सेवा या मान्य झाल्या जातात. तर झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजची माहिती, आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. जर काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, मी त्या देखील प्रश्नांची उत्तरं तुम्हाला नक्कीच देईन. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.